बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव: दारूच्या व्यसनाधीन व्यक्तीची मदत घेतल्याने मुलीवर दुःख आले. भगवंताने चूक लक्षात आणून दुःखाला दूर सारले. माझे नाव सौ. लक्ष्मी रविंद्रजी उताणे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव सादर करीत आहे. माझे लग्न होऊन जवळ जवळ 5 वर्ष पूर्ण होत आहेत. माझ्या सासरच्या मंडळींना या मार्गात येऊन जवळपास 22 वर्षे झालीत. आमच्या कुटुंबाचे मार्गात येण्याचा कारण अंधश्रद्धा व भूतबाधेचा त्रास होता. तर आज मी मला आलेला अनुभव सांगत आहे. आम्ही दोघे पती पत्नी आमच्या परिवारापासून थोडे लांब म्हणजे नोकरी असल्यामुळे मुंबईला राहतो. आमचे मूळ गाव सिंधपुरी आहे. हे गाव भंडारा जिल्ह्यामध्ये तुमसर तालुक्यात आहे. मी, माझे पती व मुलगी मुंबईला फ्लॅटमध्ये राहतो. आमचा स्वतःचा फ्लॅट आहे. तिथलाच आलेला अनुभव सांगत आहे. आमच्या गावाकडील एक भाऊ आमच्या बाजूला राहतात. ते भाऊ कधीकधी दारू प्यायचे, म्हणून आम्ही त्यांच्याशी जास्त संपर्कात नव्हतो. एक दिवस त्यांच्या पत्नी आमच्याकडे आल्या व म्हणाल्या की आम्ही गावाला जाणार आहोत, तुम्ही येत आहात काय? मी म्हटलं, नाही, आम्हाला नाही यायचे आहे गावाला. मग थोड्याच वेळात घरी जाऊन त्यांनी गावी जायची तयारी केली. दुसऱ्या दिवशी गावी जायच्या वेळेवर आल्या आणि मला बोलल्या की ताई, आम्ही गावी जात आहोत, तर आमच्याकडे भाजी, टमाटर, गवार शेंगा आणि हिरवी मिरची आहे, ते तुम्ही घ्या व वापरा. मी म्हटलं, नाही घेऊ शकत, कारण तुमच्याकडचे भाऊ दारू पितात, तर आम्हाला जमत नाही. त्या बोलल्या की आता पित नाही. त्या टमाटर आणि इतर भाजीचा आमच्या घरात ठेवून गेल्या. त्यानंतर मी ते फ्रीजमध्ये ठेवलं व माझ्या लक्षात राहील नाही. आधी जोपर्यंत घरात भाजीचा होता तोपर्यंत तो भाजीचा घेतला नाही. पण नंतर 1-2 दिवसांनी त्यांनी आणून दिलेली भाजी बनवली. जेवण झाल्यावर काही वेळातच माझी मुलगी आजारी पडली. मुलगी आजारी पडली म्हणजे तिला ताप आला, ती उलट्या करायची व रडायची. आम्ही तीर्थ करून दिला, पण तिला आराम काही झाला नाही. मग आम्ही पती पत्नी दोघेही एकमेकांना विचारू लागलो की कुठे चूक तर झाली नाही?
घरात कोणी दारू पिऊन तर आला नाही? मी माझ्या पतीला विचारले की तुम्ही कोणाकडून काही खाल्ले तर नाही? दोघांनाही समजेनासे झाले व झालेली चूक लक्षात येत नव्हती. मुलीची तब्येत जास्त होत होती. आम्ही भगवंताजवळ शब्द ठेवला की भगवंता चूक तरी लक्षात येऊ द्या. जणू भगवंत आमची परीक्षा घेत होते, चूक काही लक्षात येत नव्हती. माझे पती मला बोलायला लागले की बघ चूक लक्षात आण, आणि मला त्यांनी विचारले की ते आपले गावाकडचे आहेत, तर तू त्यांच्याकडून काही आणलेली तर नाही ना? मग थोड्या वेळात माझ्या लक्षात आले व मी त्यांना सांगितले की काही भाजी त्यांनी दिली व मी तीच भाजी बनवली. असे बोलता बरोबर मुलगी जास्त उलट्या करायला लागली. तेव्हाच लक्षात आले की हीच आपली खूप मोठी चूक झाली. याबद्दल भगवंताला माफी मागितली व लगेच मुलगी बरी झाली. त्यानंतर तिला दवाखान्यात सुद्धा न्यावे लागले नाही. त्या भाऊंच्या पत्नीने माझे पती आता दारू पित नाही असे जरी म्हटले तरी त्यांनी दारू पिली होती व तो भाजीपाला बाजारातून त्यांनीच आणला होता. व्यसनी लोकांशी संबंध ठेवल्यामुळे आमच्या कुटुंबात दुःख उद्भवले. त्यासाठी सेवक, सेविकांनो लक्षात ठेवावे की दारू पिणाऱ्यांपासून सावध राहावे. थोडीशी चूक आपल्या आयुष्यात खूप मोठे संकट आणू शकते. मला जरी वाटले की मी शब्द सोडवून त्यांच्याकडून भाजीचा स्वीकारला, परंतु ज्या कुटुंबात कुणी दारू पित असेल त्या कुटुंबातील आम्हाला दारू पिलेले चालत नाही असे फक्त सांगणे व त्यांच्याकडून मदत घेणे किंवा देणे यास शब्द सोडविणे म्हणता येणार नाही. त्यांनी जरी ही भाजी दिली होती, परंतु आम्ही ती घ्यायला नको होती. जरी घेतली तरीही ती टाकून द्यायला पाहिजे होती किंवा इतर कुणाला जे दारू पित नाही त्यांना द्यायला पाहिजे होती. परंतु आम्ही तसे न करता भाजी घरी वापरली व ज्यांनी आम्हाला ते दिली त्यांनी माघारी दारू पिली. आम्हाला अगोदरच माहिती होते की ते दारू पितात. म्हणून एकच सरळ नियम आहे की जर कुणीही दारू पिऊन असेल तर त्यांच्याकडून काहीही मदत घेऊ नये किंवा देऊ नये. व्यवहार वेगळा असतो. परंतु आम्ही त्या भाजीचा मोबदला म्हणून पैसे त्यांना दिले नाही व दिले असते तर दुःख आले नसते. याच प्रकारची वागणूक अनेक जण करतात व स्वतःवर दुःख ओढवून बसतात व केलेली चूक माहिती असून ती चूक आहे हे समजत असून सुद्धा उमगत नाही व कर्मभोगाचे भागीदारी होतात. हे असे झाले की मला मटण खायचं आहे व मला माहिती आहे की माझा मित्र दारू पित असतो. त्याला मी सांगितले की मला दारू पिलेले चालत नाही. मला शंका येऊन आणि मला माहिती असून सुद्धा मी मटण खाण्यात व्यस्त व्हावे.
शब्द सोडवला म्हणून मजेने मटण खावे. जे आपल्या आत्म्याला माहिती आहे तिथून कसे काय लपणार? तिथे तर सर्वच माहिती आहे की मित्र मटण खाण्याआधी दारू पितोच. तसेच कुणी नातेवाईक दारू पित असतात हे माहिती आहे व आपल्याला त्यांच्या घरी राहायचे आहे. एकदा आपण त्यांना सांगितले की आम्हाला दारू पिलेले जमत नाही व शब्द सोडविला म्हणून त्यांच्या घरी मजेने राहतोय. का तर स्वतःच्या राहण्याचा स्वार्थ साधायचा आहे. दारू पिणारे पण बिनधास्त पित आहेत, कारण ते कशाला आपल्यासाठी सवय बदलवतील आणि तेही स्वतःच्या घरी. म्हणजेच सर्व माहिती असून जाणून घोंगडे पांघरून बसणे म्हणावे याला. असे अनेक प्रसंग निघतात. म्हणून दारू पिणाऱ्याच्या बाबतीत आपल्या आत्म्यास इमानाने विचारल्यास सर्व उत्तरे मिळतात. काय केले पाहिजे व काय नाही. परंतु त्यासाठी पण ध्येय मजबूत असणे गरजेचे आहे, अन्यथा मस्त मटण खातो आणि नंतर माफी मागतो म्हणणारे पण अनेक आहेत, ज्यांना कधीच क्षमा मिळत नसते. अशी विचारसरणी जर आपण ठेवली तर ते दैवी शक्तीस मूर्ख बनवण्याच्या मागे असतात, पण त्यांना हे लक्षात येत नाही की त्यात आपण स्वतः मूर्ख ठरतोय. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ. लक्ष्मी रविंद्रजी उताणे. पत्ता मुंबई. सेवक क्रमांक 6559. मार्गदर्शक श्री दिगंबरजी जीवनजी मते. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.